नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 12व्या पाठातील उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आलेखाच्या या प्रश्नावर आधारित आपण आज पाहणार आहोत. यामध्ये हा एक आलेख दाखवलेला आहे. मी अगोदर प्रश्नाचं वाचन करतो. सोबतच्या स्तंभालेखात एका शाळेतील इयत्ता 5वीच्या 4 तुकड्यामधील शिष्यवृत्ती मिळवलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दाखवली आहे. हे सगळे विद्यार्थी पाचवीतले आहेत. उभे जे वाय अक्षावर दिसत आहेत तुम्हाला, हे विद्यार्थ्यांची संख्या आहे आणि एक्स अक्षावर तुकडे आहेत अ, ब, क, ड. अ तुकडीतील विद्यार्थी 20 विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळवली, ब तुकडीतील 50ने मिळवली, क मधील हे रेष 40पर्यंत जाते म्हणून 40 विद्यार्थ्यांनी मिळवली आणि ड मधून 30 विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप मिळालेली. आपण आलेख समजून घेतला. आता यावर आधारित जे प्रश्न आहेत ती पाहू. पहिला प्रश्न आहे, कोणत्या तुकडीतील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? अर्थातच आपल्याला हा जो स्तंभालेख आहे याचा जो स्तंभ सगळ्यात उंच आहे हा ब, 50 यांनी इतकी संख्या कोणतीच नाही, म्हणजेच ब यालाच पर्याय क्रमांक बी हा आपल्याला इथं गोल करावा लागतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, अ या तुकडीतील किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली आहे? अगदी सोपा असता आलेख. अ या तुकडीतील 20 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळालेली आहे, पर्याय क्रमांक सी. या पद्धतीनं आपण हा पाहू शकतो. त्यानंतर आता परत तिसरा प्रश्न आहे, क व ड या तुकड्यामधील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्या अ तुकडीतील विद्यार्थ्यापेक्षा कितीने जास्त आहे? पहा, क आणि ड. आता इथं आपल्याला काय करावं लागेल, क तुकडीमध्ये 40 विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती मिळवली आणि ड तुकडीमध्ये 30 विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती मिळवलेली आहे. म्हणजे 40 आणि 30 मिळून किती झाली क आणि ड ची एकूण संख्या 70 झाली. 70 संख्या आहे. मग काय म्हणते, अ या तुकडीतील विद्यार्थ्यांपेक्षा कितीने जास्त आहे? अ मधली 50 आहे, 50 पेक्षा 70 कितीने जास्त होतात? पहा, अ मधली 20 आहे आणि क आणि ड ची मिळून 70 व्हायली, मग 20 पेक्षा 70 किती जास्त होतात? 50ने जास्त होतात. म्हणजेच पर्याय क्रमांक ए हे या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. पहा, परत आपण एकदा पुन्हा हा प्रश्न घेऊया. क व ड या तुकड्यामधील शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. आता अगोदर क आणि ड च्या शिष्यवृत्ती मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढूया. क ची संख्या आहे 40 आणि ड ची आहे 30, 40 आणि 30 70. मग पुढं काय विचारले आपल्याला की ही जी संख्या आहे 70 अ या तुकडीतील विद्यार्थ्यांपेक्षा कितीने जास्त आहे? अ ची आहे 20, 20 पेक्षा 50ने 70 जास्त होतात. मग वजाबाकी जरी केली तरी येतं पर्याय क्रमांक ए. अशा पद्धतीने हा पहिला प्रश्न झाला. आता आपण दुसरा प्रश्न घेऊया. दुसरा प्रश्न जो आहे हा आहे रेषा आलेखावर आधारित आहे. रेषालेख पहा, दुसऱ्या प्रश्नात काय म्हटलेलं आहे की सोबतच्या आलेखात 2018 ते 2023 या काळात एका शहरातील शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दिली आहे. शालांत म्हणजे दहावीची परीक्षा 2018 पासून ते 2020 पर्यंत, सॉरी 23 पर्यंत. आणि इकडं उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत. मग हे 1000, 1200, 1400, 1600, 1800, 2000 अशा पद्धतीनं हे विद्यार्थी आहेत. आता पहिला प्रश्न आहे, प्रश्न पहा, सर्वात कमी विद्यार्थी उत्तीर्ण झालेले वर्ष कोणते? सर्वात कमी. आता हे जे रेषालेखात हे जे डॉट असतात, हे ठिपके असतात, ते काय इंडिकेट करत असतात, ते काय दर्शवतात की त्या वर्षाची संख्या. आता सर्वात कमी म्हणजे 1000, हे 1000च्या बरोबर दिशेनं आहे. आपण या ठिकाणी सर्वात कमी म्हणजेच 1000 विद्यार्थी हे 2019मध्ये, कारण हे 2019च्या बरोबर वर आहे हा डॉट, म्हणजे 2019मध्ये सर्वात कमी विद्यार्थी काय झाले होते, उत्तीर्ण झाले होते. 2019चा पर्याय जो आहे हा पर्याय क्रमांक बी आहे. पहा 2019. एक सूचना मी इथे देतो की मी जरी हा स्केच पेन वापरत असेल इथं, तर परीक्षेमध्ये आपल्याला निळा किंवा काळा बॉल पेन वापरायचा बरं का, गोल करायला असा, किंवा इंक पेन चालत नाही, हे सुद्धा लक्षात राहू द्या. बऱ्याच जणांना हे कन्फ्युजन व्हायचं, त्यामुळे मुद्दा म्हणून सूचना देतोय. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, 2020 या वर्षी किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? आता 2020चा डॉट पहा इथे कुठं जातो पहा, आणि हा डॉट बरोबर 1200 म्हणजेच 1200 वर जातो 2020च्या वरचा डॉट, म्हणजे या दिशेने आपल्याला हा विचार करावा लागतो. पर्याय क्रमांक सी 2020 या वर्षी 1200 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, पर्याय क्रमांक सी 1200. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, 2021 व 22 या दोन वर्षात एकूण किती विद्यार्थी उत्तीर्ण झाले? आता 2021चा डॉट इथं आहे वर आणि 2022चा इथं आहे आणि सारखीच संख्या आहे म्हणजे 2000. आता एक लक्षात घ्यायचे, या दोन्ही वर्षाचे मिळून म्हणजे ह्याचे 2000, 2021चे 2000 आणि 2022चे 2000 असे मिळून 4000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. म्हणजेच तिसरा प्रश्न जो विचारतो आपल्याला की 2021 व 2022 या दोन वर्षात एकूण 4000 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, म्हणजेच इथला पर्याय क्रमांक डी हा आपल्याला गोल करावा लागेल. दोन्ही वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि त्यांची बेरीज.
एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे पहा स्ट्रेट आपण असं पाहू शकतो, हे 2021 आणि या ठिकाणी मी तुम्हाला 2022 हे दोन्ही हे आहेत. तर या 2 वर्षाचे विद्यार्थी मिळून 4000 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आता दुसऱ्या प्रश्नसुद्धा संपलेला आहे. आता आपण तिसरा प्रश्न घेऊया. तिसरा प्रश्न आपण वाचूया. सोबतच्या आडव्या स्तंभामध्ये स्तंभालेखात, हा आडवा स्तंभालेख आहे, आपण उभे प्रकार काही पाहिलेत तर <coughs> मंगळवार ते रविवार या 6 दिवसात झालेल्या वडापावच्या विक्रीची माहिती दिलेली आहे. एखाद्या दुकानदार हुशार असेल आणि तो वडापावची विक्री हा आलेख काढून तो अनालाइज करत असेल, त्याचं म्हणजे काय करत असेल, त्याचं परीक्षण करत असेल, तर मंगळवारपासून रविवारपर्यंत त्यांनी केलेला जो बिझनेस आहे त्याचा उल्लेख आहे. पहा, मंगळवारचा जो स्तंभ दाखवतो आपल्याला इथं 30पर्यंत दाखवतोय, बुधवारचा स्तंभ आहे 40पर्यंत दाखवतोय, त्यानंतर गुरुवारचा स्तंभ 70पर्यंत आहे, आणखीन रविवारचा सुद्धा 70पर्यंत आहे. तर अशा पद्धतीने एके दिवशी जास्त विक्रमी विक्री झाली, तो वार आहे शनिवार. शनिवारच्या दिवशी 100 वडापाव विकले गेले, त्या दिवशी जास्त लोकांनी वडापाव खाल्ले. शनिवारी किती वडापाव विकले गेले तोच प्रश्न आला. हा शनिवार आणि हा शनिवारचा स्तंभ इथं येऊन थांबलेला आहे 100वर, म्हणजेच शनिवारच्या दिवशी पर्याय क्रमांक ए 100 वडापाव विकले गेले. आडवा असला तरी काही घाबरायचं नाही, फक्त ही कन्सेप्ट तुम्हाला समजणे गरजेचं आहे. त्यानंतर रविवार व शुक्रवार या 2 दिवसांच्या विक्रीतील तफावत किती आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडतो की हा तफावत शब्द आला की म्हणतो काय आहे, तर हा फरक आहे, वजाबाकी करायची त्यांची. मग रविवारचे वडापाव विक्री किती आहे, ह्या रविवारचा स्तंभ 70 आहे. दुसरा कोणता विचारला आपल्याला, शुक्रवार. शुक्रवारचा किती आहे, तर शुक्रवारचा 80 आहे. मग 80 वजा 70 तफावत किती आहे, फक्त 10ची. तर पर्याय क्रमांक शी, 10 जो आहे आकडा पर्याय क्रमांक शीला आलेला आहे. रविवार व शुक्रवार या 2 दिवसांच्या विक्रीतील तफावत, फक्त या तफावत शब्दामुळे घाबरून जायचं नाही. असे काही शब्द येतात परीक्षेमध्ये, ते आपल्याला मुद्दामहून कन्फ्यूज करतात, परंतु ते प्रश्न फार सोपे असतात. फरक किती आहे असं विचारायचं त्यांना. तिसरा प्रश्न आहे, सर्वात कमी विक्री कोणत्या दिवशी झाली. आता आपल्याला साहजिकच दिसते हा सर्वात जास्त इतका आहे तर सर्वात कमी इथं येतोय स्तंभ. सगळ्यात छोटा स्तंभ मंगळवारचा दिसतोय आपल्याला, म्हणजे 30 वडापाव विकली गेली त्या दिवशी फक्त. तर सर्वात कमी विक्री मंगळवार या दिवशी झाली आणि मंगळवार हा पर्याय ए आहे, म्हणजेच आपण पर्याय क्रमांक ए ला या ठिकाणी गोल करूया, मंगळवार. आता चौथा प्रश्न घेऊ आपण.
चौथा प्रश्न पहा. प्रश्नाचं अगोदर वाचन करू. हा चौथा प्रश्न जो आहे हा रेषा आलेख आहे. आपण स्तंभालेख, आडवा स्तंभालेख आणि रेषालेख असे वेगवेगळे प्रकार पाहत आहोत. नवोदयच्या सिलेबसमध्ये आलेख यावर्षी प्रथमच आलेला आहे. चित्रालेख असायचे बऱ्याच वेळी पाचवीला. सोबतच्या रेषालेखात मे ते डिसेंबर, मे महिन्यापासून डिसेंबर या कालावधीतील एका दुकानात विकल्या गेलेल्या पुस्तकांची माहिती दिली आहे. हा रेषालेख आहे. मग मे महिन्यामध्ये किती विकले तर इथं 60च्या बरोबरीनं हा डॉट आलेला आहे. जूनमध्ये शाळा उघडलेल्या असतात आणि खूप मुलं पुस्तक घेतात. जूनमध्ये डायरेक्ट 120 दिसत आहेत. त्यानंतर जुलैमध्ये किती आहे हे आपण पाहू. जुलैमधली सुद्धा विक्री थोडीशी कमी दिसत आहे. आता यानंतर आता या ठिकाणी पहा, हा तुम्हाला बरोबर स्केल असे ठेवून आपल्याला वापर करता येतो. इथं हे जे आहे पहिला प्रश्न काय, जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात एकूण किती पुस्तके विकली गेली आहेत. पहा, जून ते सप्टेंबर, आता 4 महिन्यांच्या पुस्तक विक्रीची आपण बेरीज करू. जून महिन्यामध्ये इथं किती पुस्तक विक्री झालेली आहे, 120. हा डॉट थोडासा खालीवर दिसतोय परंतु हे पहा 120. जुलै महिन्यामध्ये सुद्धा, जुलै महिन्यात सुद्धा 120. आता जून ते सप्टेंबर, जून ते सप्टेंबर या 4 महिन्यातले एकूण पुस्तके पहा. हे जे आकडा दिसतोय आपल्याला हा 120 120 जून आणि जुलै महिन्याचा, हा जूनचा आकडा 120, जुलैचा सुद्धा तेवढाच आहे, म्हणजे 120 अधिक 120 जून आणि जुलै अधिक ऑगस्ट, ऑगस्ट किती आणि सप्टेंबर किती. ऑगस्टमध्ये पहा, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे जे आहे हे आपल्याला 80 आणि 100च्या मध्ये आहे. आता इथे एक लक्षात घ्यावं लागतं आपल्याला, हा जो गॅप आहे हा 20चा आहे आणि याच्या मधोमध जर हे डॉट दिलेला असेल, हे पहा हे 80ला येत नाही असा किंवा हा 100ला येत नाही, म्हणजे आपल्याला हा काय करावं लागेल, या दोन्हीच्या बरोबर मधामध्ये हा डॉट आहे, म्हणजे 80 आणि 100च्या मधात म्हणजे 90. तर दोन्ही महिन्याचे 90 अधिक 90 म्हणजेच 120 120 240 आणि 90 आणि 90 180 मिळून 8 आणि 4 12, 2 आणि 3 हातचा 1 4, 420. तर अशा पद्धतीने जून ते सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये 420 पुस्तके विकली गेली. त्याचा पर्याय आहे डी. आता डिसेंबर महिन्यात किती पुस्तकं विकली गेली, हे डिसेंबर. आता इथं विद्यार्थी पुस्तकं विकत घेत नाहीत आणि पहा डिसेंबर हे खालची जी लाईन आहे या लाईनला, सपोर्ट लाईनला आपण बरोबर असं पॅरलल पकडलं पाहिजे, हे सारखं अंतर असलं पाहिजे. हे पहा हे 0 आणि 20च्या मध्ये येते. आलं का लक्षात? हे इथं खाली डॉट म्हणजेच ॲक्युरेट हा जो खालचाच बाजू आहे ह्या बिंदूचा, हे जर पकडला तर इथं 0 आणि 20च्या मध्ये म्हणजेच काय असणार तो बरोबर 10 पुस्तके विकली गेली. पर्याय क्रमांक बी, बीचा हा पर्याय आहे. डिसेंबर महिन्यात झालेली विक्री. आता याचं उत्तर 10 दिलेलं आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो ह्याच्या मधोमध घेऊन जर 10 घेतला आपण तर हे पहा या खालच्या रेषेचं हे अंतर जास्त त्रिकोणासारखं दिसायलंय, परंतु आपण ह्या स्केल बरोबर लावून जर पाहिलं की हे पहा या दोन्हीतलं अंतर, ही खालची बेस लाईन आणि हा डॉट आणि हे सारखं दिसतंय. ह्याचं उत्तर खरं म्हणजे 20 असलं पाहिजे. डिसेंबर महिन्यात किती पुस्तके विकली गेली तर हे अतिशय बारकाईने जर पाहिलं तर हे पहा हे 20 वर आहे, परंतु आपल्या नवनीतच्या पुस्तकात उत्तर 10 दिलेलं आहे. त्यांचं मला थोडंसं कन्फ्युजन होतं इथं. याचं उत्तर माझ्या माहितीप्रमाणे 20 हेच असलं पाहिजे, कारण या खालच्या रेषेपासून या रेषेपासून हे जे अंतर आहे आणि हे 20चं अंतर हे सारखं दिसतंय. ही रेष अशी अशी होत नाही. आणि 10 हा पर्याय जर घ्यायचा म्हटलं तर हे पहा ही रेष तिरपी व्हायला लागली, म्हणजे इकडचं अंतर या स्केलवरचं कमी होतं आणि इकडचं जास्त होत आहे. म्हणजे याचा जो पर्याय आहे हा जरी 10 दिलेला असला तर मला वाटतं हे पर्याय एक म्हणजे 20च असला पाहिजे. आलं का लक्षात? पुन्हा आपण याचं थोडंसं परीक्षण करू. हे पहा, किंवा तुम्ही असं जर पाहिलं, हे बघा आता हे 20ची रेषा आणि हे डिसेंबर महिन्यात झालेल्या विक्रीची रेषा याच्यातलं जे अंतर आहे हे अगदी बरोबर आहे. त्यामुळं पुस्तकात जरी उत्तर ते दिलेलं असेल तर माझ्या माहितीप्रमाणे हे उत्तर 20 असायला पाहिजे. त्यानंतर आता तिसरा प्रश्न आहे, मे ते डिसेंबर या कालावधीत एकूण किती पुस्तके विकली? आता मे महिन्याचे हे 60 अधिक जून आणि जुलै 120 120 120 120 240 आणि 60 झाले 300. त्यानंतर जून जुलै झाले, ऑगस्ट सप्टेंबरचे 90 90 म्हणजेच 180, म्हणजेच हे झाले 480. ऑगस्ट सप्टेंबर झाला. आता नंतर ऑक्टोबरचे पुन्हा 60 आलेत, 60 म्हणजे 540. नाही आपलं काय चुकलं, हे 60, हां 540 बरोबर आहे. आता कुठपर्यंत आलो आपण? ऑक्टोबरपर्यंत आलो. ऑक्टोबरचे 60 मिळवले. त्यानंतर नोव्हेंबरचे पुन्हा 90, नोव्हेंबरचे 90, हे 0 9 4 13, 530, 530 आणि डिसेंबरचे जे आहेत हे या ठिकाणी 20 आहेत, कारण त्यांनी जरी 10 दिलेलं असलं ते 10 पकडून दिले, परंतु हे 550 उत्तर येतं. इथं तो पर्याय दिलेला नाही. 640, सॉरी हे 9 4 13, 5 आणि 1 6, 630 आणि हे 20 म्हणजेच 650 हे उत्तर या ठिकाणी येतं. 650. इथं पर्याय त्यांनी 640 दिलेला आहे का? कारण डिसेंबर महिन्याचे 20. विद्यार्थी मित्रांनो, हे आपण स्केल लावून पाहायचं. जर आलेख पेपर असतं आपल्याकडे, आलेख पेपरवर काय असतात, बारीक रेषा असतात आणि ती रेषा सरळ कुठं जाते हे लक्षात येतं. इतकंच नाही तर हे अंतरसुद्धा मोजलं. मला हे थोडंसं हे योग्य वाटणं त्यांचं 10 पर्याय. तर तुम्ही या पद्धतीनं मोजमाप करून सुद्धा ह्याचा निर्णय घेऊ शकतात. याचा पर्याय क्रमांक ए हा आहे त्यांनी दिलेला. आपण 650 काढले, तो पर्यायच नाही या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं हे उत्तर आहेत. मी अशी अपेक्षा करतो की अशा पद्धतीनं परीक्षेमध्ये ग्राफ पेपरवर आलेख येईल, त्यामुळं हे उत्तर चुकीचं होणार नाही. किंवा जर तिथं पर्यायच नसेल आपल्याला तर पर्याय क्रमांक ए हाच गोल करावा लागेल. कारण सरळ सरळ आहे की आडव्या ज्या आलेख पेपरवर ज्या रेषा असतात, 1 सेंटीमीटरचे 10 भाग केलेले असतात आणि त्या भागाची रेषा जिथं आलेली असते तिथं आपण करेक्ट मोजू शकतो. हा ब्लँक पेपर आहे, ब्लँक पेपरवर हा रेषा आलेख आहे आणि ही सरळ सरळ 20 ही आकृती अशी दाखवते आणि हे अंतर जे आहे हे समसमान अंतर आहे, हे इथलं आणि हे इथलं. आणि जर आपण 10 पकडू याला, ह्याच्या 0 आणि 20च्या मध्ये 10 या ठिकाणी असेल, बरोबर आहे. आता पहा, ह्या 10वर जर मी घेतलं तर काय व्हायली, माझी स्केल तिरपी व्हायली. तुम्हाला हे स्पष्ट दिसत असेल या ठिकाणी हे अंतर कमी दिसतंय, ह्या डॉटपासूनचं ह्या रेषेपर्यंतचं अंतर जास्त दिसतंय, त्यामुळं या ठिकाणी 650 असं पाहिजे होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे अशा पद्धतीने आलेख हा पाठ आपण उच्च काठिण्य पातळीवरचे सुद्धा प्रश्न कव्हर घेतलेले आहेत. यानंतर आपण काही सराव प्रश्नपत्रिका सुद्धा घेणार आहोत त्याचा सराव करण्यासाठी. निश्चितच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा. या प्रश्नाबाबत शेवटचा प्रश्न जो चौथा आहे याच्यातला 2 आणि 3 जे प्रश्न आहेत याच्या बाबतीत जो संभ्रम झालेला आहे त्याच्या निश्चित तुमचं मत कॉमेंटमध्ये निश्चित लिहा काय आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर आणखीन विचार करू. मी तुम्हाला कॉमेंटमध्येच त्याच्यावर उत्तर देईन, तुमच्या शंकांचं निरसन करू. आणि व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.